सुप्रभात सर्वांना. रायगड जिल्हा परिषद शाळा खारगाव खुर्द, तालुका मसला आपल्यासमोर सादर करीत आहे पथनाट्य मतदानाचे महत्त्व.
Breaking news, breaking news, breaking news. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी एकशे त्र्याण्णव श्रीवर्धन विधानसभांच्या निवडणुका होणार आहेत.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
अहो, ऐकलात का? आपली विधी अठरा वर्षांची झाली, आता तिच्या लग्नाचा विचार करायला हवा.
हो का?
अहो थांबा थांबा, काय करताय तुम्ही? माझी मुलगी अठरा वर्षांची झाली, आता तिच्या लग्नाचा विचार करत आहोत. अठरा वर्षांची झाली म्हणून तिचं लग्न करून द्याल? अठरा वर्ष हे लग्नाचंच वय असतं मॅडम. हे वय लग्नाचं नसतं, एक जबाबदार नागरिक बनायचं असतं. अठरा वर्षांची झालो की आपलं नाव मतदार यादीत नोंदवा आणि मतदानाचा हक्क बजावा.
ऐका विद्यार्थ्यांनो, आपले वय अठरा झालं की आपले नाव मतदार यादीत नोंदवावं व आपली आदर्श लोकशाही सशक्त करावी.
नमस्कार मॅडम, माझे वय आत्ताच अठरा वर्षांचे झाले आणि मला मतदार यादीत नाव नोंदवायचं आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल?
अरे वा, चांगला प्रश्न आहे. आपले नाव मतदार यादीत नोंदण्याकरिता जवळच्या शाळेत किंवा तहसील कार्यालयात जाऊन संपर्क साधावा व फॉर्म नंबर सहा भरून द्यावा. त्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्डची झेरॉक्स किंवा फोटो जोडावा. इतकी सोपी पद्धत आहे आपले नाव मतदार यादीत येण्याकरिता.
Thank you madam. मग मी आजच मित्रमैत्रिणीसोबत जाऊन मतदार यादीत नाव नोंदणी करते.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
अगं मार मार मार, मला मार. अहो आजी, डोळे फुटलेत की काय तुमचे? अगं काय बघतेस या डबड्यात? अहो आजी, हे डबडं नाही, मोबाईल आहे मोबाईल.
यात मी पबजी गेम खेळते.
या गेमने तर सर्व मुलांचं गेम केलं ना.
अहो आजी, मी आज फक्त गेमच नाही खेळत, पबजी गेम खेळते, व्हिडिओज बघते, रील्स बघते. सकाळ सकाळ उठून कुठे चाललात? नवीन साडी, नवीन ब्लाऊज.
अरे देवा, काय म्हणावं या आजकालच्या पो पोरांना. तुला माहीत नाही का काय आहे ते आज?
नाही, मला माहीत नाही आज काय ते.
आज लोकशाहीचा सर्वात मोठा दिवस आहे. आज मतदान आहे, मतदान.
मतदान आहे की रिकामं काम आहे?
मतदान आहे, रिकामं काम नाही. मतदान हे आपले कर्तव्य आहे. मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. भारतीय नागरिक म्हणून आपण भारत देशात राहत असून तर मतदान हे केलंच पाहिजे. म्हणून तर आपण म्हणतो ना, मेरा भारत महान.
अहो आजी, तुम्ही आज माझे डोळेच उघडले. मी आजच मतदान करायला जाते.
हो हो, नक्कीच कर.
हो आजी, मी आजच मतदान करायला जाते.
अरे, काय चाललंय तुमचं? हो का?
आपण ज्याला मतदान करतो त्याला मत जात नाही.
आणि दुसऱ्यालाच मत जात म्हणे.
मशीनमध्ये छेडछाड केली जाते.
असं काही नाही, ही सगळी अफवा आहे. असं काही होत नाही. निवडणूक आयोगाने यावर लक्ष केंद्रित केले आहे. म्हणून आता ई व्ही एम मशीनसोबत व्ही व्ही पॅट मशीनसुद्धा अद्ययावत आणली आहे. आपलं मत हे सुरक्षित आहे. म्हणून मंडळी, तुम्हीही मतदान करावं, याचा आनंद घ्या.
पण जर मी कधी मतदान नाही केलं तर माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे? हो दादा, फरक पडतो. मी या देशाचा भक्त आहे. मतदान करणं हा माझा हक्क आहे. आपण सर्वांनी मतदान केलेच पाहिजे.
चला, या मतदार या मतदार राजाला जागवूया आणि लोकशाहीचा विजय करूया. राजाला जागवूया, लोकशाहीचा विजय करूया.
मतदान हे आपले कर्तव्य आहे आणि प्रत्येक नागरिकाने मतदान केलेच पाहिजे.
शासनाने आपल्याला मतदानाच्या दिवशी सुट्टी सुद्धा दिली आहे. त्या सुट्टीचा पुरेपूर उपयोग करून त्या आपण मतदानाचा हक्क गाजवला पाहिजे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदार राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. धन्यवाद.